श्री गणेशाय नमः. पितृपक्ष पितृपंधरवड्यातील 7 तिथी सर्वात महत्त्वाच्या आहेत. पहा महत्त्व आणि काही मान्यता आहेत. भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पूर्वजांचे श्राद्ध तर्पण करतात. पितृपक्षातील काही तिथी महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत, त्या आपण जाणून घेणार आहोत. मंडळी नमस्कार, मी अविनाश देविदास कुलकर्णी माझ्या आपली उपासना पद्धती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मंडळी, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझे हे चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर कमेंट करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. बघा तर मग, भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार 4 ऋणं सांगितलेली आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण. हे 4 ऋण फेडणे माणसाचे आद्य कर्तव्य मानले गेले आहे. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. माता पिता निकटवर्तीयांचा मृत्यूनंतर प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठीचा संस्कार म्हणजे श्राद्ध होय. श्राद्ध हे श्रद्धेने करणं आवश्यक आहे. मंडळी, सन 2024मध्ये 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये पितृपक्ष किंवा पितृपंधरवाडा आहे. या पितृपक्षात काही तिथी महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृपंधरवाडा असतो. प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षात पितरांचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्वसामान्यपणे शुभ कार्य केली जात नाहीत. श्राद्धातील मंत्रोच्चारांमध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती सामावलेली असते. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जे काही केले त्याची परतफेड करणे अशक्य असते. त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. पूर्वजांमध्ये देवतांप्रमाणे वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते, असा उल्लेख गरुड पुराण आणि कठोपनिषद यासारख्या ग्रंथात आढळून येतो. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबातील सुख, शांतता, समृद्धी कायम राहते अशी मान्यता आहे. तर मग पितृपक्षातील ज्या महत्त्वाच्या तिथी आहेत त्या तिथी आपण बघणार आहोत. त्यामध्ये 18 सप्टेंबर रोजी सकाळी 8:03 भाद्रपद पौर्णिमा समाप्त झाली आहे.
यानंतर महालय आरंभ होत असून प्रतिपदा श्राद्ध या दिवशी करावे असे सांगितले आहे. पौर्णिमेच्या दिवशी अगस्त्य ऋषींना तर्पण करून जल अर्पण केले जाते. यानंतर भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पूर्वजांचे श्राद्ध तर्पण करतात. संपूर्ण वर्षात ज्या तिथीला कुटुंबातील सदस्यांचे निधन झाले आहे त्या त्या तिथींना पूर्वजांचे स्मरण केले जाते. भाद्रपद वद्य तृतीया 20 सप्टेंबर रोजी असून या दिवशी तृतीया श्राद्ध करावे. सुरू असलेल्या वर्षी मृत झालेल्या व्यक्तीचे श्राद्ध त्या पक्षातील चतुर्थीला किंवा पंचमीला भरणी नक्षत्र असताना केले जाते. त्याला भरणी श्राद्ध म्हणतात. यंदा 21 सप्टेंबर रोजी भरणी श्राद्ध आहे. भाद्रपद नवमीला अविधवा नवमी असे संबोधले जाते. या दिवशी अहेवपणी म्हणजे नवरा जिवंत असताना मृत झालेल्या महिलेचे श्राद्ध केले जाते. यंदा 25 सप्टेंबर रोजी अविधवा नवमी असून या दिवशी नवमी श्राद्ध करावे. भाद्रपद वद्य पक्षातील एकादशीला इंदिरा एकादशीचे व्रत केले जाते. याचे फलस्वरूप पूर्वजांना पुण्यदान मिळते आणि त्यांना मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. यंदा 28 सप्टेंबर रोजी इंदिरा एकादशी असून 29 सप्टेंबरला मघा श्राद्ध करण्यास सांगितले आहे. भाद्रपद द्वादशीला दिवंगत संन्याशी व्यक्तीचे श्राद्ध केले जाते. यंदा 29 सप्टेंबर रोजी द्वादशी श्राद्ध आहे. भाद्रपद चतुर्दशी या दिवशी अपघात, विष, शस्त्र किंवा अन्य कोणत्याही कारणाने अनैसर्गिक मृत्यू आलेल्या दिवंगत व्यक्तींचे श्राद्ध केले जाते. 1 ऑक्टोबर रोजी चतुर्दशी श्राद्ध सांगितले आहे. भाद्रपद अमावस्येला सर्वपित्री अमावस्या म्हणून संबोधले जाते. अमावस्येला दिवंगत झालेल्या व्यक्तींचे या दिवशी श्राद्ध केले जाते. याशिवाय ज्या व्यक्तींना आपल्या दिवंगत पूर्वजांची निधन तिथी ज्ञात नसेल अशा सर्वांनी सर्वपित्री अमावस्येला आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करावे. 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही तिथीला अनैसर्गिक वा अपमृत्यू पावलेल्या व्यक्तींचे श्राद्ध केवळ भाद्रपद वद्य चतुर्दशीलाच करावे असे विधान शास्त्रात दिले आहे. मंडळी, आज आपण श्राद्धातील किंवा पितृपंधरवाड्यातील 7 महत्त्वाच्या तिथी बघितल्या आहेत. नवीन व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेणार आहोत. तर आजच्याकरता एवढंच. पुन्हा भेटू, तोपर्यंत शुभम भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.